कवी संजीव उर्फ कृष्ण गंगाधर दीक्षित यांचा 14 एप्रिल हा जन्मदिवस. कवी संजीव हे आमच्या सोलापूर जिल्ह्यातील वांगी या गावचे. शालेय शिक्षण सोलापुरात घेतल्यानंतर पुढं ते मुंबईच्या बॉम्बे स्कूल ऑफ आर्ट या संस्थेमध्ये पुढील शिक्षणासाठी गेले आणि तिथून त्यांनी GD art ही पदविका घेतली. कवी संजीव हे व्यवसायानं छायाचित्रकार आणि मूर्तिकार होते. काही काळ त्यांनी सोलापूरच्या महानगरपालिकेच्या मुलींच्या शाळेत कला शिक्षकाची नोकरी केली. पाटलाची सून, भाऊबीज, सासर माहेर, थोरातांची कमळा अशा मराठी चित्रपटांसाठी त्यांनी गाणी लिहिली. अत्तराचा फाया तुम्ही मला आणा राया किंवा खुलविते मेहंदी माझा रंग गोरापान, त्याचप्रमाणे पडला पदर खांदा तुझा दिसतो अशा त्यांच्या लावण्या प्रसिद्ध आहेत.